पुणे शहरामध्ये मेट्रोच्या कामामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देणार. विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर Nilam Gorhe यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आठ फेब्रुवारीला दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये करणार महाआरती. पुणे शहरामध्ये वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर बनला आहे. शहरामध्ये सुरू असलेल्या मेट्रोच्या कामामुळे वाहतुकीस अडथळा निर्माण होत आहे. शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न युद्धपातळीवर मार्गी लागावा यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन देणार असल्याचे विधानपरिषदेचे उपसभापती तथा Shivsena नेत्या डॉक्टर Nilam Gorhe यांनी सांगितले. पुणे येथील Shivsena Bhavan येथे उपसभापती तथा Shivsena नेत्या डॉक्टर Nilam Gorhe यांनी बुधवार एकतीस जानेवारी रोजी पत्रकारांशी संवाद साधला. तत्पूर्वी शिवसेनेचे दिवंगत आमदार अनिल बाबर यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद Nana Bhangire, Shivsena महिला पुणे शहर प्रमुख पूजा रावेतकर, सुधीर कुरुमकर, Shivsena महिला पुणे जिल्हा प्रमुख कांता पांढरे, ॲडव्होकेट गीतांजली ढोणे, सीमा कल्याणकर, सारिका पवार, रंजना कुलकर्णी, Shivsena Pune जिल्हा महिला समन्वयक शर्मिला येवले यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर गोऱ्हे म्हणाले की पुण्याची वाहतूक कोंडी पुणेकरांसाठी डोकेदुखी ठरत आहे. पाच मिनिटांच्या प्रवासासाठी तासनतास वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडावं लागत आहे. शहरामध्ये मेट्रोच्या कामामुळे वाहतुकीला अडथळा होत असून त्या ठिकाणी असलेला राडारोडा, धूळ ताबडतोब हटवावी. मेट्रोच्या वतीने नेमण्यात आलेले वॉर्डन्स संख्या वाढवली पाहिजे, त्यांना गणवेश दिला पाहिजे. तसेच स्थानिक प्रशासनाने शहरातील नव्याने वाहतूक कोंडी होणाऱ्या ठिकाणांची माहिती घेऊन त्यांचा समावेश वाहतूक कोंडीच्या यादीत केला पाहिजे. तसेच लवकरच पुणे जिल्हा नियोजन निधीला अंतिम स्वरूप मिळणार आहे. पुणे शहरासह ग्रामीण भागासाठी देखील निधी उपलब्ध करून द्यावा असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले त्यांनी सांगितले. येत्या नऊ फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस राज्यभरामध्ये जल्लोषात साजरा करण्यात येणार आहे. पुणे शहर व जिल्ह्यामध्ये देखील विविध कार्यक्रमांचे आयोजन शिवसेनेच्या वतीने करण्यात आले त्यांनी सांगितले. आठ फेब्रुवारीला दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरामध्ये सकाळी आठ वाजता महाआरती करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
परिवहन विभागाची बैठक मी घेतलेली होती आणि त्या बैठकीमध्ये मेट्रोच्यामुळे काय कामांचा अडथळा होतोय, याचबरोबर आपल्या काही ठिकाणी जिथे ट्रॅफिक जाम होतात त्या ठिकाणी वाहतूक सिग्नल्स किंवा तात्पुरत्या स्वरूपामध्ये वाहतुकीचं नियमन व्यवस्थित पोलीस विभागाने केलं पाहिजे याच्याकडे संबंधित अधिकाऱ्यांचं लक्ष वेधलेलं आहे. परंतु एक मुद्दा माझ्या निदर्शनाला असा आला की मेट्रोनी असं कबूल केलेलं होतं की आम्ही जिथे आमचं काम चालू आहे ते काम नीट व्हावं आणि जनतेला त्रास होऊ नये म्हणून काही ते मार्शल जसे आपले नेमले होते तसे मार्शल ते नेमणार, मार्शल किंवा वाहतूक मदतीसाठी म्हणून त्यांचा स्टाफ, परंतु हे पुरेसे नेमलेले नाहीये असं माझ्याकडे माहिती आलेली आहे. महानगरपालिकेकडे फक्त चाळीसची संख्या त्यांनी दिलेली आहे आणि अनेक ठिकाणी काम जिथे होतं त्या कामाच्या ठिकाणी काम बंद करण्यासाठी म्हणून त्यांनी जे काही आडोसा घातलेला असतो तोही उडत असतो, लोकांना त्यावर धूळ जात असते. आणि म्हणून आजच्या या पत्रकार परिषदेमार्फत मी सांगू इच्छिते की आमचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मी मेट्रोच्या संदर्भात मुद्दामून भानगिरे आणि सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत एक निवेदन देणार आहे. आणि मेट्रोनी इथे वॉर्डन्स किंवा वाहतुकीच्या संदर्भात मेट्रोचा अडथळा जिथे जिथे होत असेल ते पुरेशा प्रमाणात उभे केले ते जे आहे. दुसरं, त्यांचे जे वॉर्डन्स असतात ते वाहतुकीला मदत करण्याच्या पेक्षा किंवा वाहतुकीच्या अडथळ्याच्या संदर्भात सहकार्य करण्यापेक्षा फोनवरती बोलत उभे असतात बरेचशा वेळेला. म्हणजे ते आत्ता हे मला सुद्धा नंतर शोध लागला की असे मेट्रोने माणसं नेमलेली आहेत म्हणून. त्यांना व्यवस्थित गणवेश दिला पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे की वाहतुकीला मदत करण्यासाठी आहे आणि केवळ वाहतुकीच्या लोकांना पुढे ढकलणं तेवढं त्यांचं काम पुरेसं नाहीये, तर वाहतूक पोलीस आणि त्यांनी मिळून ज्या ज्या ठिकाणी खूप कोंडी होईल तिथे सुद्धा वाहतूक सुरळीत होण्यासाठी सहकार्य आणि लक्ष दिलं पाहिजे. दुसरं महत्वाचं जे काम पूर्ण झालेलं आहे तिकडचा राडारोडा आणि धूळ ताबडतोब मेट्रोने हलवणं हे आवश्यक आहे असं मला वाटतं. तिसरं, परिवहन विभागाला आणि वाहतूक पोलिसांना मी सांगते आहे की ज्या ठिकाणी चौकांमध्ये खूप कोंडी होते आहे, आता हडपसरला काही कोंडीचे भाग आहेत, त्या ठिकाणी पुण्यामध्ये आपण इथे पुन्हा हॉस्पिटल पाशी बघतो किंवा मॉडेल कॉलनीमध्ये आहे, नवीन नवीन ठिकाणी, तर त्याच्यात वाहतूक पोलिसांनी असं सांगितलं की खूप कोंडीची ठिकाणं अशी आमची आहेत तिथे आम्ही ठेवतो, पण मुळात नव्याने जिथे कोंडी होते ती ठिकाणं पण त्यांनी त्याच्यात समावेश करणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि अर्थातच आपली सुद्धा शिस्त आणि विशेषतः वाहन आपण पुढे जातो त्यावेळेला इंडिकेटर देणं, ते उलट्या मार्गाने न येणं, या गोष्टींवरती सुद्धा आपल्याला लक्ष देणं आवश्यक आहे असं मला वाटतं. ते पुण्याच्या वाहतूक कोंडीचा प्रश्न जो आहे तो युद्ध पातळीवरती पुणे महानगरपालिका, पिंपरी चिंचवड महापालिका, वाहतूक पोलीस आणि परिवहन यांनी मार्गी लावला पाहिजे. या दृष्टिकोनातून मी आता निर्देश दिलेले आहेत, तर त्याची अंमलबजावणी लवकर व्हावी असं मला वाटतं. विशेष हक्क आमदारांना आहे की त्यांचं कामकाज नीट राहावं म्हणून त्यांना सहकार्य अधिकारी वर्गाने दिलं पाहिजे. पण प्रत्यक्षात असं होतं की बरेचसे अधिकारी आमदारांचे फोनच उचलत नाही किंवा एखाद्या ठिकाणी नगरसेवकांनी फोन केला की तिथे काहीतरी गडबड झालेली तुम्ही या, तर तिथे चार तासांनी यंत्रणा पोहोचते. त्याच्यामुळे संघर्ष सुरू होतो जास्त जे आहे. पण शेवटी आपण सुद्धा कुठेतरी मर्यादा पाळली पाहिजे लोकप्रतिनिधींनी. लोकप्रतिनिधींनी जर का एखाद्या सरकारी अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं नाही तर त्याच्या वरिष्ठांना सांगितलं पाहिजे. त्याच्या वरिष्ठांनी केलं नाही तर त्याच्यावरती निवेदन दिलं पाहिजे. त्याच्यासाठी ते मंत्रालयामध्ये किंवा इतर सुद्धा दाब मागू शकतात त्याच्यामध्ये. परंतु एक झालेलं आहे की आमदारांना किंवा नगरसेवकांना, माजी नगरसेवकांना जुमानायचंच नाही. आता आमचंच राज्य चालणार, कारण आता महानगरपालिका नाहीये आणि अधिवेशन चालू नसेल तर आमदारांना आम्ही कामच करणार नाही, त्यांना सहकार्य देणार नाही, असं जर का कोण वागायला लागलं तर मग आमदारांचा पण संयम सुटतो. ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे कायदा कोणीच हातात घेऊ नये हे जरी खरं असलं तरी सुद्धा काही काही अधिकारी असेही आहेत, म्हणजे इथे पुण्यात आहेत असं म्हणणार नाही, की त्यांनाच आमदार व्हायचं, मग ते आमदाराशी संघर्ष करत बसतात आणि म्हणतात हा आमदार कधी घरी जातो नाही, म्हणजे दुसऱ्या तालुक्यात सांगतो ते आमदार कसा घरी जायचे मी बघेन. असं बरोबर नाहीये. त्यांनी मग राजकारण करायचं असेल तर त्यांनी राजीनामा देऊन त्या अधिकाऱ्यांनी बाहेर यावं, इकडचे फायदे घ्यायचे, इथे आमदारांना त्रास बसायचा आणि स्वतःचा कोण पॉलिटिकल मास्टर आहे त्याच्यानुसार ठरवायचं की त्या नगरसेवकाचं त्या आमदाराचं नाव घालायचं की नाही, हे बरोबर नाही.